हाय हॅलो नमस्ते, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते आपल्या मराठी व्लॉगमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला सुरुवात करते आहे. तर काय झाली का तुमची गौरी गणपतीला घरी आणण्याची तयारी? माझी तर सुरू झाली बाबा, कारण की आपल्या घरी सणसूद म्हटलं ना की आपल्याला स्वच्छता पहिले लागते, कारण की देव आपल्या घरी येणार असतात, नऊ दहा दिवस आपल्या घरी राहणार असतात, तर घराची स्वच्छता तर ही झालीच पाहिजे. तर मी स्वच्छतेची सुरुवात ही किचनपासून केलेली आहे आणि व्हिडिओ प व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायचं आहे, कारण की माझ्या किचनची जी काही स्वच्छता ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. प्लस मी आज गणपती सिलेक्ट करणार म्हणजे गणपतीला घरी आणण्यासाठी जाणार आहे. म्हणजे मी लगेच आणत नाही गणपती, फक्त मी सिलेक्ट करून येते कोणत्या पद्धतीचा कसा गणपती आपल्याला घरी आणायचे गणपती महाराज, आणि मग डायरेक्ट गणपतीच्या दिवशीच मी घर मूर्ती ही घरी आणत असते. तर आता इथे बघा माझे भांडी घ म्हणजे सगळे काही डबे आहे ते घासून झाले झाले होते आणि मी आले होते गॅलरीमध्ये ठेवण्यासाठी. पण तुम्ही बाहेर बघू शकता पुन्हा पाऊस सुरू झाला आणि ही हवा तर खूपच सुटलेली होती. तर या पावसाचं काय करावं ना, सकाळी ऊन पडलेलं होतं म्हणून म्हटलं चला भांडी होऊन जातील आज, कारण की कडक उन्हामध्ये भांडी वाळली ना की पुसायचं वगैरे जास्त टेन्शन राहत नाही आणि त्यामध्ये जे पण काही आपण वस्तू ठेवतो ना तर त्या खराब होत नाही, म्हणून कडक उन्हामध्ये भांडी वाळली वाळली तर चांगलं असतं. म्हणून आज सकाळी छान ऊन पडलं होतं म्हणून विचार केला की चला भांडी आज घासून टाकूया, पण ते काही पॉसिबल झालं नाही. पाऊस जो यायचा तो आलाच, कारण पावसाचे दिवस आहे, ऑब्व्हियसली पावसाचे दिवस आहे, पाऊस तर येणारच, पण हे आपल्याला समजायला हवं हो की नाही. तर चला मला ते काही समजलं नाही, तर मी गॅलरीमध्ये वाट टाकत होती, सुकायला ठेवत होती डबे वगैरे, पण ते काही पॉसिबल झालं नाही. मग आता बेडरूममध्ये चादर वगैरे टाकलेली आहे आणि मग चादरवरती आता बेडरूममध्येच मी हे डबे वगैरे सगळे काही सुकवायला ठेवणार आहे. किचन तर साफ वगैरे झालंच आहे, म्हणजे होतच आले ऑलमोस्ट, आणि हॉल आणि राहिला आहे बेडरूम माझा, तर हॉल आणि बेडरूम पण आवरून घेणार आहे. माझ्या हॉलमध्ये इतकं काहीच पसारा नाही आहे, एक टेबल आहे आणि दोन सोफे. माझे नेहमीचे जे सबस्क्रायबर आहे किंवा यूट्यूब फॅमिली आहे त्यांना तर माहितीच आहे की काय आहे माझ्या हॉलमध्ये जास्त पसारा नाही आहे, फक्त काही जाळजळमटं काढायचं आहे. आणि सोफे वगैरे जे आहे ते मी काय दर दरवेळेस म्हणजे जसं पॉसिबल दोन तीन दिवसामधून ते सरकवून झाडत वगैरे असते, त्यामुळे तोही काही प्रॉब्लेम नाही. तेही काय अगदी पंधरा ते वीस मिनिटाचं काम आहे, ते पण होऊन जाणार आहे. मला फक्त किचनचंच थोडंसं टेन्शन येतं, किचनमध्ये कसं तेलकट वगैरे धूर वगैरे असतो, तर मग ती भांडी खराब होतात आणि शिवाय भिंती वगैरे पण खराब होतात, तर जरा किचनच आवरायला जरा जड जात असतो. तर मग म्हटलं चला किचनपासूनच आधी सुरुवात करूया. तर तुमची झाली का तयारी? काय काय तुम्ही गणपती बाप्पा यायच्या आधी काय काय तयारी करतात? कसं असतं तुमच्याकडे गणपती? किती दिवसाचा असतो तुमच्याकडे गणपती? ते माझ्यासोबत शेअर करा, कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्याकडे तर असतो बाबा दहा दिवसाचा पूर्ण गणपती असतो माझ्याकडे. आणि छान वाटतं. ते दिवस अगदी प्रसन्न असे वाटत असतात. तर आता मला सगळं किचन वगैरे आवरून झालं ना की संध्याकाळी आहो आले की मग आम्ही गणपती सिलेक्ट करायलासुद्धा जाणार आहोत. तर याआधी माझे क्लिनिंगचे भरपूरसे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे की मी माझी किचनची क्लिनिंग करण्याची पद्धत कशी आहे. तर माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करायची म्हटली तर याआधी व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, पण चला आता ह्या व्हिडिओवरती पण कोणी नवीन असेल तर त्यांनासुद्धा समजेल. काही किचनचे टिप्स वगैरे पण मी शेअर करत असते. सो मी काय करते, एकखटी सगळं काही मान्यवरची जी भांडी वगैरे असतात ना ती खाली उतरवून नाही घेत, मी स्टेप बाय स्टेप असे भांडे उतरवते आणि मग स्टेप बाय स्टेप अशी भांडी घासत असते. तर आता ही माझी समोरची लोखंडाची रॅक आहे ना, तर तिच्यावरचे जे काही डबे वगैरे आहे ते आधी घासून घेते, त्यानंतर तांबे वगैरे असं घासत असते. त्याचं कारण असं आहे ना की सगळंच्या सगळं खाली जेव्हा आपण उतरवतो ना आणि जेव्हा घासायला घेतो ना तेव्हा ते भांडी बघूनच इतकं बर्डन येतं, अरे बापरे विचारूच नका की आता ही कधी होतील. त्यापेक्षा अशी स्टेप बाय स्टेप थोडे थोडे भांडे काढायचे रॅकवरून किंवा किचन ट्रॉलीमधून आणि मग ते स्वच्छ करायचे. तर अशा पद्धतीने माझी साफसफाई चालत असते. आणि माझ्या क्लिनिंग किचन क्लिनिंगच्या व्हिडिओला ना बऱ्याचशा कमेंट्स या रॅकद्वा रॅकच्याच आलेल्या आहे की मी हे रॅकचं कवर वगैरे कसं बनवलेलं आहे, याचे बेनिफिट्स वगैरे याच्यावरती पण ख-, भरपूर साऱ्या ताईंनी कमेंट्स केलेले आहे. तर हे कशा बनवता वगैरे त्याचा व्हिडिओ पॉसिबल झाला तर लवकरच तुमच्यासाठी मी घेऊन येईल, पण याचे बेनिफिटसुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. सो त्याचा यूज खूप ताई लोकांना झालेला आहे. तर ज्यांच्याकडे रॅक वगैरे असेल तर त्यांनी अशा पद्धतीचे कवर्स बनवून घेतले ना तर त्याचा म, छानसा असा फायदा आपल्याला होतो, कारण की, अ, त्याच्यावरती ओला कपडा वगैरे फिरवून घेतला ना तर अतिशय स्वच्छ असे ते निघतात. आणि असं जास्त आपल्याला म्हणजे जर पेपर वगैरे टाकला तर पेपर कसा गोळा होऊन जातो किंवा ओला होऊन जातो, ओली भांडी आपण त्याच्यावर लावू शकत नाही. पण याचं तसं नसतं, याला प्लास्टिकच्या कवरने आपल्याला रॅप केलेलं असतं ना आपण, त्यामुळे मग जे काही ओला ओलावा वगैरे असतो ना तर तो पटकन आपल्याला पुसून वगैरे घेता येतो आणि छान प्रकारे आपली रॅक अशी क्लीन होऊन जाते. तर तुम्ही इथे बघू शकता माझी, अ, स्टीलची पण रॅक आता क्लीन झालेली आहे आणि लोखंडाची पण रॅक क्लीन झालेली आहे. तर आता लोखंडाच्या रॅकवरती जेवढे काही स्टीलचे डबे वगैरे होते ते तर घासून घेतले, पण आता प्लास्टिकचे डबे हे मी फक्त पुसून घेणार आहे, कारण की कसं आहे ना बाहेर आहे पावसाचं वातावरण आणि प्लास्टिक सुकायला कसं, अं, सुकत नाही ना, आणि मग त्यामध्ये जे काही पदार्थ वगैरे जे डाळी साळी आपण भरतो तर मग त्याला बुरा लागण्याची शक्यता असते. त्यामुळे आता मी फक्त वरच्या वर कपडा वगैरे फिरवून घेणार आहे आणि नवरात्रामध्ये मग डीप क्लिनिंग सगळी किचनची वगैरे करून घेणार आहे. आता कसं बेसिकच करते आणि बेसिक करण्याचं कारण पण तेच आहे की मी महिन्याच्या महिन्याला, अ, माझी जी काही रॅकची साफसफाई साफसफाई आहे किंवा भांड्यांची साफसफाई आहे हे मी माझी महिन्याच्या महिन्याला चालू असते. त्यामुळे मग असं सणसूद वगैरे आलं ना तर मग मला जास्त प्रॉब्लेम होत नाही. तर चला आता रॅक वगैरे पुसून झालेली आहे आणि जी काही प्लास्टिकची बा बरण्या वगैरे आहे त्या पण पुसून झाल्या, त्या पण आता जागेवर वगैरे लावून देत आहे. मला किचन ट्रॉलीची खूप हौस आहे, पण कसं रेंटचं घर असल्यामुळे किचन ट्रॉलीची हौस आपली होऊ शकत नाही आहे. सो मी, अ, रॅकलाच आपली किचन ट्रॉली समजते आणि त्यावरती असा माझा जो काही, अ, यात, कसला म्हणतात तो सोन्याचा संसार वगैरे ते गाणं नाही का, तर असा आहे माझा सोन्याचा संसार.
तर चला आता त्या रॅकवरची तर भांडी मांडून झाली, आता हे डबे वगैरे पण मांडून घेते. याचा काही डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत नाही. आता फायनल सगळं आवरलं का मगच भेटते तुम्हाला. तर चला बाबा झालं आता. फक्त व्हिडिओमध्ये बघायला खूप सोपं वाटतं पण करायला इतकं अवघड जातं ना, हे सगळा पसारा सगळा खाली उतरवून साफ वगैरे करणं खूपच अवघड जातं. तर बघा झालंय माझं किचन वगैरे साफ करून. तर कसं वाटलं माझं किचन वगैरे साफ करण्याची पद्धत आणि काही टिप्स वगैरे शेअर केल्या त्या कशा वाटल्या मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पण अगदी प्रसन्न वाटतं हं, म्हणजे जेव्हा आपण का करतो ना हे तर सगळा थकवा निघून जातो आपला, जेव्हा आपलं किचन सुंदर असं दिसतं आपल्याला तेव्हा. तर चला बाबा झालं किचन वगैरे साफ करून झालं, संध्याकाळ झाली, आहो आले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत. ज्या गोष्टीसाठी मी माझं घर इतकं स्वच्छ केलं, सुंदर केलं, प्रसन्न केलं, ती गोष्ट आता फायनली बुक करण्यासाठी आता आम्ही चाललो आहोत. तर तुम्हाला समजलंच असणार आहे कुठे चाललो आहोत. तर गणपती बाप्पा बुक करायला आता आम्ही चाललो आहोत. तर चला तुम्ही पण गणपती बाप्पा मी कशी बुक करते, कसे आहेत ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघा. तर गणपती बाप्पा आम्ही आता तुम्ही म्हणाल तुम्ही तर कोणाच्या तरी घरी आला आहात, तर आम्ही स्टॉलवरती वगैरे गणपती बाप्पा बुक करत नसतो. हे आमच्या ओळखीचे, म्हणजे आमची जर आठ वर्ष झाले तर आठ वर्षापासून आम्ही यांच्याकडनंच गणपती बुक करत असतो. घरगुती गणपती असतात, खूप छान गणपती असतात आणि भरपूर छान व्हरायटी वगैरे तर नाही म्हणता येणार, देवाला आपण व्हरायटी वगैरे नाही म्हणू शकत, पण अप्रतिम अशा मूर्त्या असतात इथे बघू शकता तुम्ही. आणि निवांत असे गणपती आपल्याला इथे बघायला मिळतात आणि विविध प्रकारचे गणपती असतात. लालबागचा राजा झालं, सगळे सगळे सगळ्या पद्धतीचे गणपती इथे आपल्याला अवेलेबल असतात. त्यामुळे आम्ही दरवर्षी ह्या दादांकडनंच गणपती घेत असतो, कारण की घरगुती असल्यामुळे जास्त गर्दी वगैरे नसते. स्टेप बाय स्टेप लोकं ते बोलवत असतात आणि यांच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट करून आणि मग यायचं. म्हणजे कसं गर्दी नसल्यामुळे आपल्याला छानशी गणपती आपल्याला जसा हवा तसा मनासारखा गणपती बाप्पा आपल्या घरी नेता येतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच किती छान पद्धतीचे गणपती आहे ते.
तो काय नाही, तुम्हाला आता आमच्याकडे जेवढे आहे का तेवढे द्या.
कोणती
आणि ठीक आहे म्हटलं, मला पूर्ण नका देऊ म्हटलं, मी
छोटी हम्म
बनवायची अशी बनवायची.
तुम्हाला आहे म्हटलं अजून चार हजार रुपये देतो, मला तीस हजार द्या म्हटला.
बनवायची अशी.
मी गणपती झाला बी नाही म्हटला, मला चक्रा घ्यायला लागेल ना दरवर्षी आणि दरवर्षीच त्यांच्याशी.
मला अशी सेम.
तर आता इथे वे- आम्ही आलो होतो मूर्ती ग- बाप्पाची विकत घेण्यासाठी आणि वेदांचं तिथे चाललं, मला अशी मूर्ती बनवायची तशी मूर्ती बनवायची. तर तुम्ही आता माझं कन्फ्युजन बघितलं ना कसं चालू आहे, ही मूर्ती घेऊ की ती मूर्ती घेऊ असं झालेलं आहे. गणपती बाप्पा इथून तिथून सगळे सारखेच असतात, पण एक अ, आहे ना की सगळ्यात आपली मूर्ती प्रसन्न अशी वाटली पाहिजे, कारण की दहा दिवस आपण तिच्यासोबत बोलणार असतो, खेळणार असतो, हसणार असतो आणि गणपती बाप्पा आपल्या घरी दहा दिवस राहणार असतात. तर अ, गणपती बाप्पा पण तसेच घरी नेले पाहिजे की नको.
मला साईडचा सेम असं बनवायचं.
हम्म
मग तुला ती साडू माती आणायला लागेल.
हा, मी शाडू मातीनेच बनवेल.
एवढंच हम्म.
हा ना,
याच्यामध्ये हे ह्या लाईनमध्ये
हे बघ,
चांगली वाटते.
ना सगळे भारी गणपती त्याच्यामध्ये एक भारी तिथे बघ फोटो तू तू
एवढीच एवढीच सेम सेम अशी, फक्त हा पाय इथं.
कशी कशी
एवढे चालूच ना तुला त्याच्यामध्ये ते ती एक नंबरची आहे ना,
सेम अशी, फक्त हा पाय वरती,
हम्म
ती एक भारी
हा पाय खाली.
अशी बनवायची आहे.
गणपती सुंदर.
ही पण छान आहे,
हे बघ किती वरती बघ.
भारी मूर्ती आहे.
ही पण मस्त आहे.
हा एक भारी आहे.
मग मला हे नको.
बरं नको तू दुसरी घे बाबा.
मग कोणती बघतो?
कोणते बघतो बघ.
ही याच्यापेक्षा मोठी नाहीये, पण काय होतं बसवलं बसवलं.
मोठी नाही चालत बाळा घरात जास्त.
अरे मग एवढीच यायची.
कोणती?
अरे हो बाळा, पण ती झाली ना मागच्या वर्षी घेऊन.
मग झाली तर का? मागच्या वर्षी आपण ही घेतलेली.
हम्म ही
हम्म.
तिच्यापेक्षा दीपक कोणती ही ना, ती एक नाही आहे ही ना, ती डोळ ही भारी वाटते तिच्यापेक्षा.
हम्म.
ती बी भारी आहे त्यातच नाही, पण ही बी भारी वाटते पण, कारण का ह्या मूर्ती खूप गेल्या माझ्याकडे, बारा मूर्ती आहेत ना, ही मूर्ती भारी आहे.
ही कशाची बनवली? ही लाकडाची बनवली.
हे बघ इकडून इकडून तिकडून ये ना. ए पाय
पुण्याचा राजा तसं नाशिकचा राजा नाही.
तू आहे ना गणपती बसले का चाल, मी तुला नाशिकचे राजा सर्व दाखवतो. जेवढे ना तू फक्त गाडीवर बसायचं, मी तुला नाशिकचा राजा बिजा सर्व.
तो म्हणतो मुंबईचा राजा आहे, पुण्याचा राजा आहे, तसं नाशिकचा राजा नाही आहे का?
हो ते त्यांनी डन केली मूर्ती वेगळी.
कोणती?
त्याला विचार, त्यांना विचार.
कोणती केली?
वेलवेटचं धोतर आहे तीच,
ए अरे नीट नाही रे.
हम्म.
वेलवेटचं धोतर आहे त्याचं, म्हणून शाईन नाही करत ते.
आता लाईट मारून बघा ना, तुम्ही लाईट मारून बघा ना,
काय करा,
लाईट मारून बघा ना.
लाईट मारून बघा ना. तर बघितलं ना कसं कन्फ्युजन चालू आहे वेदांचं, माझं, त्याच्या पप्पांचं, कोणते गणपती बाप्पा घरी न्यायचे. तर आत्ता फायनली आम्ही कोणते गणपती बाप्पा घरी नेले आहे हे तुम्हाला गणपती ब बसवतात किंवा मग त्यांचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, तेव्हा तुम्हाला समजेलच की मी कोणते बाप्पा घरी आणलेले आहे. तर चला आता घराची साफसफाई झाली, गणपती बाप्पा पण बुक झालेले आहे आणि मी डेकोरेशनचं सामान कुठून घेतलं, किती स्वस्त पडलं, परत डेकोरेशनच्या सामानाची पण माझी म्हणजे गणपतीच्या डेकोरेशनला जे काही सामान लागतं त्याची माझी खरेदी झालेली आहे. तर ऑलमोस्ट माझी गणपती बाप्पांना घरी आणण्याची तयारी पूर्णपणे झालेली आहे. आता फक्त घरी जाऊन डेकोरेशनच करायचं आहे. तर ते सामान मी कुठून घेतलं, मला असं स्वस्त कसं पडलं आणि नाशिकमध्ये फ्लावरचं होलसेल मार्केट कुठे आहे याच्याबद्दलचा पण मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या आधीचा व्हिडिओ बघायला विसरू नका, अतिशय यूजफुल असा व्हिडिओ झालेला आहे तो. अतिशय स्वस्त असं मार्केट मी तुमच्यासाठी नाशिकमधलं घेऊन आलेले आहे गणपती बाप्पांच्या डेकोरेशनचं. तर चला फ्रेंड्स, कसा वाटला आजचा ब्लॉग आणि माझी क्लीनिंग I hope आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.